सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणी प्रकरण जे आहे याचा इम्पॅक्ट होत आहे. त्या ठिकाणी संविधानाची जी आहे विटंबना करण्यात आली आणि ती विटंबना झाल्यानंतर या शासनाच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून त्याला मातेफिरू घोषित केलं जातं आणि या प्रकरणावरती पडदा टाकण्याचं काम केलं जातं. आपल्यासोबत RPIचे नेते NG Rana देखील आहेत. कशा पद्धतीने तुम्ही या घटनेचा निषेध म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यामध्ये आंदोलनाची भूमिका घेणार आहात?
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जिल्हाधिकार्यालयासमोर त्या ठिकाणी पुतळा असून त्या पुतळ्याजवळच भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेला ब्रॉन्झ धातूचा त्या ठिकाणी ती प्रतिकृती होती आणि त्या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे बांगलादेशाच्या संदर्भामध्ये काही संघटनांच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन केलं जात होतं आणि आंदोलन झाल्यानंतर काय माते फिरून काय जातीवादी मनुवादी विचारसरणीच्या तो जो समाजकंटक आहे त्याने त्या ठिकाणी तो संविधानाची प्रतिकृती असणारे ब्रॉन्झ धातूची ती प्रतिकृती, त्या प्रतिकृतीची त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली आणि ह्या घटनेचा निषेध म्हणून त्या ठिकाणी परभणी शहरातील सर्व बांधवांनी परभणी बंदची हाक दिली होती. आणि परभणी बंद करत असताना काही समाजकंटकांनी त्यामध्ये कोणत्या जातीची कोण असतील निश्चितपणे कोणाला माहीत नाही. कदाचित आता सांगितल्याप्रमाणे दोन जातीमध्ये दंगली पेटवण्याच्या उद्देशानं कदाचित कोणीही त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडवू शकतो आणि त्या ठिकाणी आज असंख्य निरपराध युवकांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अटक सत्र चालू आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटून या संदर्भामध्ये तात्काळ ते अटक सत्र थांबवावं, त्या ठिकाणी जे धाडसत्र आहे आणि कार्यकर्त्यांची धरपकड चालू आहे ते थांबवण्याच्या संदर्भामध्ये त्वरित सूचना देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणि आज प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांनी माननीय त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख असतील यांचीही बैठक घेऊन त्या ठिकाणी धाडसत्र जे आहे अटक करण्याचं ते त्या ठिकाणी थांबवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
आपल्यासोबत मातंग एकता आंदोलनचे नेते रामभाऊ वाघमारे आहेत. आज या ठिकाणी विविध पक्ष संघटनाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे. पुढील आंदोलनाची भूमिका काय असेल? या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये ही संतापाची लाट पसरलेली आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी या घटनेचा निषेध केला जात आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीने परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व माढा तालुक्यातील बापूसाहेब जगताप असतील, एन नाना असतील, सुनील ओहोळ असतील, परमेश्वर खरात, जयवंत पोळ या सर्व दलित चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार इथून पुढे आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. त्यानुसार सर्व कार्यकर्ते आंदोलन करतील.
आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उद्रेक दिसत आहेत. लोक रस्त्यावरती महाराष्ट्रामधून उतरत आहेत. या घटनेचा विविध स्तरामधून निषेध केला जात आहे. बहुजन समाजामधील विविध संघटना असतील, त्या संघटना देखील, ते पक्ष देखील मैदानामध्ये उतरून या घटनेचा निषेध करत आहेत.